एकच साहेब, एकच साहेब, एकच साहेब, दिघे साहेब. आदेश अलख निरंजन. आम्ही आपली क्षमा मागतो. आम्ही काही जण माऊलींचं जे धर्मपीठ आहे, आपलं शक्तिपीठ आहे, त्या शक्तिपीठाकडे जाऊन माऊलींना आज मानवंदना करणार आहोत. आणि असे अनेक धर्मवीर part 2, part 3, part 4, part 7, part 9 निघाले तरी ते संपणारं हे वादळ नाही आहे. हा एक छोटासा एपिसोड आपण पाहिला आहे आणि हा छोटासा एपिसोड मात्र त्याच्यातून संदेश आपल्याला हाच घ्यायचा आहे की प्रत्येकाने आपला मराठी बाणा जपायचा आहे, प्रत्येकाने मराठी आपल्या मनासाठी आणि मराठी मातीसाठी आपली नाळ कायम रोवायची आहे. आणि हाच मेसेज घेऊन आपण जरी इंग्रजी भाषा शिकलो तरीसुद्धा मराठीला सलाईनवर ठेवायचं नाही आहे, मराठीला ऑक्सिजनवर ठेवायचं नाही आहे. आणि साहेबांचा हा महासंदेश आहे आपल्यासाठी आणि आम्ही जाणार आहोत आणि साहेबांच्या चरणी नतमस्तक होणार आहोत आपल्या सर्वांच्या वतीने, आपल्या सगळ्या स्वयंशक्तिपीठ नाथ आश्रम परिवाराच्या वतीने आज. आणि माझं असं भाग्य की मला साहेबांची सगळी सेवा करायची संधी मिळाली आणि त्या ठिकाणी कुठल्याही राजकीय हेतूने आम्ही कधीच गेलो नाही आणि साहेबांनी फक्त नाथपंथी म्हणून आम्हाला त्या ठिकाणी आतमध्ये घेतलेलं आहे दरबारात, मठात, अगदी अडीच अडीच तीन तीन वाजेपर्यंत. आणि साहेबांना जो शेवटचा क्षण आहे साहेबांचा, तो मी मागच्या धर्मवीर पार्ट 1मध्ये अक्षरशः पाहू शकलेलो नाही आहे. मी जरी किती धाडसी असलो तरीसुद्धा आतून कोसळलेलो होतो आणि मी नाही पाहू शकलो ते. आज अथर्व गोटे जे बाळक दाखवलेलं ना, ते जे हे झालेलं आहे, डेथ झालेलं आहे, तो पण मी सीन नाही पाहिलेला आहे. अथर्वची भूमिका आपल्या मुलुंडमधल्या दादाने केलेली आहे. तो थोडं दाखवले ना दादा, तर त्याने भूमिका केली, खूप छान भूमिका केली आहे दादाने. मला अगोदरच तो भेटलेला होता. तर असं साहेबांचं हे जे काही प्रेम आहे, जे काही सेवा आहे, सेवा परमधर्म, त्या ठिकाणी कुठलाही ते काही राजकारण नाही किंवा काही नाही आणि म्हणून आम्ही त्यांच्याशी एकरूप झालेलो होतो. आणि याच्यासाठी माझे वडील महादेवनाथ महाराज की जे वंदनीय धर्मवीर, वंदनीय हिंदू हृदय सम्राटांच्या अगोदर जे 2.5 तास बोलायचे आणि मग हिंदू हृदय सम्राट बोलायचे, हा इतिहास होता आणि त्यांच्याही चरणी माझं मनोवंदन आहे. पण मात्र बाबांनी कुठल्याही राजकारण्यांकडे मला कधीच जायला दिलं नाही. बाबांनी धर्मवीरांकडे जाताना मी अक्षरशः त्यांना धर्मवीर माऊलीच बोलतो, कारण आनंद दिघे साहेब बोलण्याची आमची लायकी नाही आहे. धर्मवीर माऊलीच आम्ही बोलतो त्यांना. आणि धर्मवीर हा जो त्यांना उपाधी आहे किंवा पदवी आहे ती दिली आहे बाबासाहेब पुरंदरे यांनी. आलं लक्षात ना? असो, रामकृष्ण हरी माऊली. दिघे साहेब माऊलींच्या म्हणजे धर्मवीर माऊलींच्या आशीर्वादाने देहू आळंदी बस आपल्या वारकरी माऊलींसाठी सिद्ध होणारच आहे, होणारच आहे, होणारच आहे. अलख निरंजन. आदेश. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.